हा. रचना बाजार व्यापारी संघटनेतर्फे आमच्या ज्या मागण्या होत्या, आज या ठिकाणी नगरपालिकेचे सी ओ आलते, डेपो मॅनेजर आलते, राज्याचे माजी सहकार मंत्री मान्य नामदार हर्षवर्धन पाटील साहेब आलते, तसेच पी I साहेब आलते. त्याची त्यावेळेस आम्ही आमच्या ज्या ह्या गाड्याधारकांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्या पुढं मांडलेल्या आहेत. हा व्यापारी संकुल होऊन जवळ जवळपास आज वीस वर्ष झालेले आहेत. वीस वर्षामध्ये सुरुवातीचे दोन चार वर्ष सुरुवातीचा काळ वगळता त्याच्यानंतर ज्या येणाऱ्या समस्या आहेत ते आजपर्यंत आम्ही वारंवार दोन्ही तिन्ही विभागाचे प्रमुख असतील, म्हणजे सी ओ, नगरपालिकेचे सी ओ असतील, डेपो मॅनेजर असतील, सर्वांशी आम्ही जे सांगत आलेलो आहे की आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की या ठिकाणी ड्रेनेजचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस नगरपालिकेचं ड्रेनेज लाईन चोकअप होती किंवा या ठिकाणचे ड्रेनेज लाईन चोकअप होतात तर त्याचं सांडपाणी जे आहे, बॅक वॉटर जे घाणीचं पाणी, घाणीतलं गटरीचं पाणी आहे ते आमच्या दुकानात जातं. चार चार पाच पाच फूट या ठिकाणी आमच्या दुकानामध्ये पाणी जातं. ही इथली भयानक अवस्था आहे. त्याच बा बरोबर हा स्टँडचा परिसर हा पंचतारांकित असा नगरपालिकेने घोषित केलेला आहे. सर्वात जास्त कर आम्ही या नगरपालिकेचा सर्वात जास्त कर गाळेधारक या ठिकाणी देतात, म्हणजे पन्नास टक्के कर. जर तीन हजार आमच्या शेजारच्या गाड्याला जर तीन हजाराचा कर आहे तर आम्ही जवळजवळ सहा सात हजार रुपये कर या ठिकाणी भरतो. पण त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला या नगरपालिकेची काही सुविधा भेटत नाही. या स्टँडला तिन्ही बाजूने अतिक्रमणाचा वेढा एवढ्या मोठ्या प्रमाणात पडलेला आहे की आज अशी परिस्थिती झालेली की स्टँडची एस टीची या ठिकाणी आतमध्ये येऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर पार्किंग लॉटमध्ये ज्या गाड्या लावलेल्या असतात त्या गाड्या एक आठवड्याला जवळजवळ आठवडा दोन आठवडा पंधरा दिवसातनं महिन्यातनं एखादी गाडी चोरी गेलेलीचा हा प्रकार या ठिकाणी वारंवार होतो. आम्ही आमच्या संघटनेमार्फतही बऱ्याच वेळा सांगितलं की आपण सी सी टी व्हीचं या ठिकाणी प्रयोजन करावं, पण असली कुठली मागणी आमची या पंधरा वर्षामध्ये कुणीही आम्हाला त्याबद्दल दखल दिलेली नाही आहे. किंवा या परिसरामध्ये वारंवार फ्री स्टाईल हाणामारी होतात. पोलीस कर्मचारी असतील किंवा महिलांबाबत ज्या समस्या आहेत तर इथं या ठिकाणी पोलिसांचा किंवा महिला कॉन्स्टेबल या ठिकाणी नेमणूक करावी ही आमची एक प्रामुख्याने मागणी आहे. आज सर्व अधिकाऱ्यांपुढे आम्ही सर्वांना एक निवेदन देऊन आम्ही आमच्या समस्या मांडलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये जर ह्यामध्ये जर आमच्या समस्यांवरती आम्हाला योग्य तो उत्तर नाही मिळालं, आमच्या समस्यांचं निरसन नाही झालं तर येणाऱ्या काळात व्यापारी संघटनेतर्फे आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण करू. व दुसरी अजून एक मागणी अशी आहे की फ्लेक्स नो फ्लेक्स झोन स्टँडला घोषित करावा. एवढ्या मोठ्या स्टँडमध्ये शंभर गाळेधारकांच्या एवढ्या मोठ्या स्टँडमध्ये अ, आमच्या त्या गाळेदार गाळ्याच्या पुढं शंभर शंभर पन्नास पन्नास फुटाचे लांबीचे फ्लेक्स लागतात. त्यामुळं तिथं व्यापाऱ्यांना, आमच्या गाळेधारकांना नाक त्रास सहन करावा लागतो.
घोडके.
येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व प्रमुखांना विनंती केली आहे की आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आम्ही अ, आमच्या संघटनेमार्फत या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
हे जे समोर तुमच्या गाळ्यांच्या अतिक्रम आहे त्याबाबत तुम्हाला काय म्हणायचं? त्यामुळे तुमचा काय नफा तोटा काय?
आणि या संदर्भात नगरपालिकेला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सुद्धा आम्ही आतापर्यंत पत्र भरपूर दिली. डेपो मॅनेजरला आतापर्यंत तक्रारी केल्या, पण आज कलेक्टरपर्यंत सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केले, पण आजपर्यंत कोणीही आम्हाला पाहिजे तसा प्रतिसाद दिलेला नाही. गाळ्याभोवती आमचे रोडवरून जर पाहिलं तर आमचा एकाही दुकानदाराचा गाळा रोडवरून दिसत नाही, एवढा अतिक्रमण भयंकर आहे. आणि आमच्या गाळ्यांचा तर विषय खूप गंभीर आहे, पण एस टी आत येण्या एवढा सुद्धा जेमतेम रस्ता आता राहिलेला नाही. अतिक्रमणाचा विषय, स्वच्छतेचा विषय, महिलांच्या आणि मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. वारंवार स्वप्नील भाई जसे म्हणले तसे बऱ्याच विषयांवरती आम्ही प्रकाश झोत टाकून सगळ्या संघटनांची चर्चा केली, नगरपालिकेला पत्रव्यवहार केले, सार्वजनिक बांधकाम विभागाला बोललो, पण बेवारस आता एस टी स्टँडची तारा झालेली आहे. आम्ही लाखो रुपये भरून आता पश्चाताप करतोय, अशी आमच्या धंद्याची तारा झालेली आहे.
स- आपण सांगितलं की आपण अ, प्रत्येक अ, प्रशासकीय पातळीवरती पाठपुरावा केला, अगदी जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पाठपुरावा केला, मग त्यांच्याकडून कारवाई होताना दिसत नाही, कारण अतिक्रमण आज काय तसंच दिसतंय. मग हे कुठेतरी संगनमताने होतंय का? याच्यात अधिकारी देखील सामील आहेत का?
आता तसं म्हणलं तर काय वावगं नाही, कारण कोणीच कारवाई केली नाही आणि आतापर्यंत ऍक्शनचा आम्हाला कुठं बडका दिसलाच नाही.
सुरुवातीला पाच सात वर्ष तर रस्ता कोणाचाहीच आम्हाला समजत नव्हतं. नगरपालिका म्हणायची पीडब्ल्यूडी कडे, पीडब्ल्यू म्हणायची नगरपालिकेचं आहे.
इंदापूर शहर हे पहिलं स्वच्छतेच्या बाबतीत म्हणजे खूप चांगले असं सगळ्या लोकांमध्ये जाहीर आहे. पण लोकांनी काय करायचं, फक्त इंदापूर नगरपालिकेतले सीओ असू द्या, कर्मचारी अधिकारी असू द्या किंवा कोणताही प्रशासन अधिकारी असू द्या, त्यांनी फक्त एकदा इंदापूर असण्या बाजारच्या स्टँडमध्ये येऊन जावं आणि किती स्वच्छता आहे हे बघून जावं. म्हणजे आपलं इंदापूर स्वच्छतेच्या बाबतीत किती चांगले हे लोकांपर्यंत पोहोचल. हे काय करतात नगर नगरपालिकेवाले, जिथं स्वच्छ एरिया, आम्ही गेलो पत्र घेऊन की आमच्या स्टँडच्या स्वच्छतेच्या बाबतीत गाडी येत नाहीये किंवा स्टँडच्या वरच्या फ्लोअरमध्ये जी गहाण झाले, दोन दोन पोते तिथं कचरा झालाय, बरोबर का? तर ह्या कचऱ्यासाठी आम्ही निवेदन दिलं, पत्र दिलं, त्यांना सांगितलं तर त्यांनी सरळ अंग झटकतात अधिकारी आणि सांगतात की ही जबाबदारी स्टँडची आहे. स्टँडकडे बोलायला गेलो तर ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. म्हणजे कर नगरपालिकेला भरा, स्टँडला बी भरा, आणि वरनं नुसतं मधल्यामध्ये ह्याच्याकडे एकदा जावा, त्याच्याकडे एकदा जावा. मग आमदार येणार, मंत्री येणार, आल्यानंतर त्यांना समस्या मांडल्यानंतर तेवढं पुरतं ते हो हो आम्ही करतोय, पण नंतर हे परत सहा सहा महिने फिरकत सुद्धा नाही. मग त्याच्याबद्दल काय करायचं आम्ही आता स्वच्छतेच्या बाबतीत? आज इंदापूरच्या पुढे हे झाडं वाढलेत, झाडी वाढलेत, येताना कसं पाहिजे म्हणजे डिवायडरचे जे झाडं आहेत एवढे उंच उंच झाडं झालेत, एवढे उंच कुठे झाडं असतात का शहरात? बाहेर एक ठीक आहे हायवेला, पण शहरात तरी व्यवस्थित झाडं लावावं. आज त्यांना म्हणलं आमच्या स्टँडच्या परिसरात नगरपालिकेच्या सीओना म्हणलं झाडं द्या, तर ते म्हणतात की स्टँडवाल्याकडनं मागा. मग तुम्ही काय नुसतं पैसे घेता?
म्हणजे कुठेतरी अधिकाऱ्यांकडून मनमानी कारभार होतोय आणि उडवाउडवीची उत्तरं देऊन कुठेतरी
आधी उडवा उडवीची उत्तर म्हणजे कसं आहे की स्टँडवाल्याकडे गेलं की ती उडवा उडवीची उत्तर देणार, अधिकाऱ्याकडे गेलं उडवा उडवा उडवीची उत्तर देणार. मग आमदाराला बोलायचं, खासदाराला बोलायचं, मंत्र्याला बोलायचं, कुठल्या कुणाला बोलायचं? म्हणून हे अधिकारी शांत बसतील आणि व्यवस्थित आम्हाला त्या पत्र जे देणार आहे त्याच्यावर ते कारवाई करून पुढे जातील.
आम्हाला गाड्यामध्ये प्रवासासंदर्भात किंवा ट्रान्सपोर्ट संदर्भात बिझनेस करायला परवानगी नाही, परंतु आम्हाला असं वाटतं की डेपो मॅनेजरच्या संगनमतानं सगळं
आमच्या डोळ्यासमोर
बाहेरच्या गाड्या आतमध्ये येतात, आमच्या दुकानांच्या पुढे उभा राहून गाड्या भरल्या जातात.
हा संगनमतानं चालू आहे.
तिथं भरले जाते.
खाजगी वाहनांना इथं मनमानी कारभार आहे. एस टीचे पॅसेंजर उतरून खाजगी गाड्यांमध्ये भरून इथून निघून जातात.
खरं तर एस टी महामंडळाची अवस्था अगदी म्हणजे अत्यंत दयनीय झालेली आहे, कारण एस टी महामंडळ सध्या तोट्यात आहे, परंतु खाजगी वाहतूकदार मालामाल झालेत आणि एस टी कुठेतरी डबघाईला जाते.
दयनीय दयनीय.
याच्यामध्ये म्हणजे एस टीचाच हे सगळं कारनामा आहे का?
एस टीच्या अधिकाऱ्यांचाच एस टीच्या अधिकाऱ्यांच्या संगनमतामुळे सगळं होतंय.
कुंपणच शेत खात आहे याचा अर्थ असा की अधिकाऱ्यांची मिलीभगत असून कुंपणच शेत खात आहे असं समजावं,
म्हणजे अधिकारी याच्यात काय देवाणघेवाण होते का?
त्या ठिकाणी
असं म्हणू शकता आपण.
शंभर टक्के शंभर टक्के असणार,
शंभर टक्के
आमचं पण तसंच म्हणणं आहे.
कारण पुणे बसमधून डायरेक्ट प्रवासी उतरून खाजगी गाडीत भरले जातात.
खाजगी गाडीमध्ये जातात,
खाजगी गाडीत डायरेक्ट एस टीतून
इंदापूर
नगर
प्रवासी भरले जातात.
तालुक्यातलं रस्त्याच्या
नगरपालिकेचे सीओ असू द्या, आमदार असू द्या, नाहीतर कुठले आपले मंत्री असू द्या, एक तरी वर्षातून एकदा व्हिजिट करण्यापेक्षा एकदा जरा दोन महिन्यातून एकदा येऊन जरा काय कारभार चालू आहे स्टँडमध्ये, कुणाची काय समस्या आहे का, हे एकदा बघायला यावं. इलेक्शन आले तर सगळे येतात ते आम्हाला मान्य आहे, पण जरा आहे ना आधीमध्ये पण आहे ना महिना दोन महिन्यातून कुणाच्या काय अडचणीत का हे एकदा बघायला यावं. समोरनं तापा जातो असू द्या, कुणाचा असू द्या, गाड्या जातात, मंत्र्याच्या जाऊ द्या, खासदार जाऊ द्या, शिवसाहेबांच्या डिपार्टमेंटच्या गाड्या जाऊ द्या, कुणाच्या असू द्या, फक्त एकदा जरा आतमध्ये येऊन विचारलं पाहिजे गा गाड्याधारकांना, बाबा तुमची काय अडचण आहे का, समस्या आहे का, कशाच्या बाबतीत तुमचं काय विषय आहे का, मार्गी लागायचं राहिलंय का, हे एकदा जरा आम्हाला बोलून त्यांनी सविस्तर विचारलं पाहिजे.
इंदापूरातला अतिक्रमणाचा खूप मोठा प्रश्न गंभीर. हे मताच्या राजकारणापायी कुठंतरी मुस्कडदाबी होती चांगल्या लोकांची किंवा त्यांना पाठबळ दिलं.
शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के होणार ना साहेब, शंभर टक्के होणार.
इंदापुरातल्या राजकारण्यांनी बारामती किंवा अकलूजचा आदर्श घ्यायला पाहिजे अतिक्रमणासंदर्भात.
कारण की यांच्यावर कारवाई झाली तर नाराजगी कोण ओढून घेणार? इथं इथपर्यंत आहे सगळं.
हा.
इंदापूर ह्या बारामती सारखा दादासारखा एखादा खमका नेता पाहिजे की जेणेकरून एका दिवसात तुम्ही तिथे रस्ता मोकळा करू शकता. मग का तो कायदा इंदापूरला लागू पडत नाही का? इंदापूरमध्ये वेगळं संविधान लिहिलेलं आहे का?
आज बारामतीत अजितदादा सारखा इतका चांगला नेता आहे, अजितदादाचं नाव जरी बारामतीत कुठल्या अधिकाऱ्यापाशी घेतलं तर ते एका मिनिटाच्या आत काम मार्गी लावतो. पण आपल्या इथं कुठला असा नेताच राहिला नाही की त्याचा दबाव आहे अधिकाऱ्यांवर, त्याचं नाव घेतलं की अधिकारी लगेच काम करेल का, अशी इंदापूरची परिस्थितीच नाहीये. पण बारामतीची परिस्थिती आहे ना, दादांचं जरी नाव घेतलं तरी तो अधिकारी निम्म्या रात्री गवाय ना फोन करून ते मार्गी लावणारच काम, अशी बारामतीची परिस्थिती. म्हणजे इंदापूर बारामती फक्त पन्नास किलोमीटरचं अंतर आहे तरी अशी परिस्थिती.
नेतृत्व कमी पडतंय का कुठेतरी?
पडणार ना शंभर टक्के साहेब.
कोर्टाचा कार्यक्रम ज्या दिवशी असतो त्याच दिवशी फक्त इंदापूरचं अतिक्रमण शहरातलं हटलं जातं, तात्पुरतं हटलं जातं.
तात्पुरतं काढलं जातं. ते पण दादा येणार होते.
दुसऱ्या दिवशी आहे असं अतिक्रमण इंदापूर शहरामध्ये.